नमस्कार, मी माणिक प्रभाकर पिंगळे, राहणार मखमलाबाद, तवली फाट्यावरती राहतो मखमलाबादमध्ये. मी Matoshree पेन रिलीफमध्ये येण्याआधी एक ठिकाणी मित्राकडनं कळालं की तिथं हा जो माझा खुबा आहे, मी गाडीवरनं पडलो होतो एखाद दीड वर्षापूर्वी, मला खूप त्रास होत होता. पण मी डॉक्टर इलाज काही केले नाही, पण एका मित्रांनी सांगितलं की Matoshree पेन रिलीफला जा म्हणून. मी जस्ट आता एक दोन एक तासापूर्वी सरांकडे आलो. सरांनी मला खूप चांगली ट्रीटमेंट दिली. आता मला माझं कोणतं अंग दुखत नाही किंवा हे चालताना माझा पाय हेटकत चालत होता, तो पण चालत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे जे पायाची बोटं ही वर खाली होती, हे पण एकदम क्लिअर झाले. एकाच ट्रीटमेंटमध्ये जवळपास मला 90% रिझल्ट जाणवला आहे. आता उद्या सकाळी चालल्यानंतर मला कळेल किती फरक आहे किती नाही, पण जवळजवळ मी 90-95 फर्स्ट ट्रीटमेंटमध्येच बरा झालो आहे.
धन्यवाद.
तर सगळ्यांना विनंती आहे का कोणालाही नात्याला कोणी माझा हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी अवश्य एकदा तरी भेट द्या. एकदा भेट दिली की तुम्ही वारंवार येत राहणार आणि असेच रुग्ण हे बरे होतात. सर खूप चांगली ट्रीटमेंट देतात. मला वाटतं की सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.